ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथील बिरदेव मंदिराच्या पहिला मजला कामाचा शुभारंभ आमदार आवाडेंनी तीस लाख निधी केला मंजूर. हातकणंगले तालुक्यातील मंदिराच्या पहिल्या मजल्याचं बांधकामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी सकाळी संपन्न झाला.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून पंचवीस पंधरा योजनेतून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मंजूर झालेल्या तारदाळ येथील श्री बिरदेव मंदिर पहिला मजला बांधकाम करण्याचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी धनगर समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून आमदार प्रकाश आवाडे यांना धनगरी ढोलाच्या गजरात बिरदेव मंदिरपर्यंत वाजत गाजत आणण्यात आलं. सूत्रसंचालन संभाजी पुजारी व प्रास्ताविक डी पी भगत व मनोगत माजी सरपंच यशवंत वाणी यांनी केलं. वतनदार पाटील गुरुकुमार पाटील यांच्या हस्ते आमदार आवाडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी तारदाळच्या सर्वांगीण विकासासाठी आजपर्यंत साडे अकरा कोटी रुपये निधी खर्च केला असून उर्वरित साडेतीन कोटी रुपये इतका निधी खर्च करणार असल्याचं मत शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले. तसेच तारदाळचा विकासाचा कायापालट आमच्यामुळेच झाला असल्याचे छातीठोकपणे सांगत भांडण करण्याची कुमकुमी असणाऱ्यांना व मला एका स्टेजवर बोलवा व दोघांचीच विकास कामाबाबत जुगलबंदी लावा असा टोला देखील त्यांनी यावेळी बोलताना लगावला.
कोण बदलल्या, औद्योगिक प्रगती कोण केल्या, त्यांचे पार्क बघायला बंद पडल्या, जप्त्या आल्या सगळ्याच्या, आमचा पार्क बंद आहे. त्या तुलना व्हायला लागल्या, लोक करतात, मी करत नाही. म्हणून माझं मुलावर नावं ठेवायची मी बोलत नाही. आणि त्यातली लईच कुमकुमी असेल भांडण काढायची आणि बोलायची तर मग तुम्ही कोण मध्ये कोण नका. त्यातली कोण यायचं तो भांडण येऊ दे, स्टेजवर इथं, आणि मी एकटा येतो, दोघांची जुगलबंदी होते, काय वाईट होतं गावाला समजून दे चांगलं वाईट काय आहे. मी आहे काय कवा बी सांगावं, कवा बी सांगावं. त्याने त्याने त्या स्टेजवर येऊ दे, मी स्टेजवर येतो. कोण त्यांच्यातलं एकटाच बोलू दे, मी एकटाच बोलतो, कोण बी बोलावं त्याच्यात. आणि सगळं स्वभाव प्रभाव काय गावाचं चांगलं वाईट कोण काय केलं याची चर्चा होते ना. मी कुणाला नावं ठेवायसाठी आलो नाही. मी काम करावं छातीला हात सांगतोय की धनगर समाजाच्या बिरदेव मंदिराचा वरचा हॉल प्रकाश आवाडेने बांधलाय म्हणून आनंदाने अभिमानानं सांगतोय. आणि त्याचा नारळ फोडायला इथं आलोय. त्या शिरकाई मंदिराच्या वरनं पुढं आपण आलो, त्या शिरकाई मंदिराच्या समोरचा हॉल बांधायला चाळीस लाख रुपये मंजूर करून आलो येताना इथं. पुढच्या आठवड्यात शिरकाई मंदिर, शिरकाई मंदिराच्या समोर तिथं रिकामी जागा आहे, तिथं चाळीस लाख रुपये हॉलला देऊन आलो. तिथं आता पलीकडं मारुती मंदिर बांधायला केली, सारखं लक्ष द्यायला तिथं त्या हॉलला मी पैसे दिल्या, दुसरं कोण दिलं नाही. कोण केलं डेव्हलपमेंट गावातलं सांगावं तरी काय काय किती किती दिलं. ती आता नाही, ती ती कितीतरी दिवसापासूनची काम आहे. एकूण या गावात साडे अकरा कोटी रुपये आतापर्यंत खर्च केला आणि अजूनही साडेतीन कोटी रुपये, तीन कोटी सदुसष्ट लाख रुपयाची कामं जातात. ती आठ दहा दिवसात पंधरा दिवसात मंजूर होणार आहे. तुमचं संगमनगर वगैरे या तुमच्या नवीन वसाहती काय परिस्थिती होती तिथं, तो सगळा भाग काढलाय मी, रस्ते आणि गटारी वगैरे सगळं. मलाही माहिती आहे गोरगरिबांची घरं आहेत, तिथं मिळेल तसं पैसे लोकांनी घेऊन ते जागा घेतल्या, घरं बांधली, तिथं रस्ते नाही, गटारी नाही, तिथं करायला पाहिजे. त्या जबाबदाऱ्या आम्हाला माहिती आहेत ना.
सर्वांगीण विकासासाठी आजपर्यंत आम्ही जे केलं ते इतरांनी काय केलं याची जाणीव देखील त्यांनी यावेळी करून दिली. सदर कार्यक्रम प्रसंगी माजी सभापती वसंतराव झेले, के जी पाटील, जयप्रकाश भगत, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, सूर्यकांत जाधव, वैभव पवार, प्रवीण केरले, अमित खोत, वसंत चौगले, सचिन चौगले, शिवाजी टाकळे, विशाल शिंदे, विजय चौगले, विनायक देसाई यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.